हा, या.
बापरे, आहे त्याच्या कशी भिकारी का भीक मांग राहिली.
उचला मग.
दराट.
ए, थांबा.
ए बरे, ए बरे. अरे सकाळ सकाळी मोठं गिराईक लागलं.
आता का भैया सक सकाळी मोठं गिरेक लागलं?
हा.
कशाचं का?
आंबा ना.
बावळट, आता काय आंब्याचं सीजन आहे का?
तो भाऊ आंबा मांग राहणार ना.
मग आता काय करते?
पोरीसले विचार देखो.
चालू द्या तुमचं चालू रिया ना.
पोरी, अरे तुमना बा आंबा आहेत का? पोरींकडे आंबा काही नाही.
मग?
तुला फसे.
सगळ्या मुलांकडनं नाही तर माझ्याकडून कुठून असेल ग?
एक अर्धा जांभली ते.
नाही.
शराब बा.
हा.
पोरींकडे आंबा काही नाही.
म्हणजे मुलीकडे आंबे नाही?
ए हे.
मग?
मना पवतात.
हा.
पण मना आंबा ना असा दाबी दाबी कोया घ्यात निसती माहिती ना भाऊ.
म्हणजे असे दाबून दाबून गोळ्या केला निसतो?
ए, निसता काताडा आहे.
मग?
त्या तुले चालवत नाही.
हा. बराबर.
एक काम कर ना.
बोल ना.
चाल चालू म्हणा ज्यूस पिये ना.
का गे म्हातारे?
हा?
अगं मला काय तुला ज्यूस पाजते का ग?
अरे का आंबा आहे?
मी तुला आंबा नाही बोललो.
मग?
मी तुला थांबा बोललो, थांबा.
आणि तांबा म्हणजे?
थांबा म्हणजे तुला कळत नाही?
ए हे.
अगं सोपं आहे.
हा?
थांबा म्हणजे स्टॉप.
Bus stop.
Stop म्हणजे थांबा.
हा.
बरं असू दे.
हा.
अगं हे म्हातारी, सोडा रिक्षा आड गवणी.
हा?
सड माग सोडणी, आड मागणे कुठे निघाला?
मुताले चालस का?
म्हणजे तू मोताला जाते का?
ए?
अगं तुला जायचं मग या मुलींसोबत जाय ना का?
अरे अरे चवण्याच मुतस.
म्हणजे बरोबर नाही म्हणतात.
ए हे.
हे कसे म्हणतात ग?
या अशा बटीसन मुतस.
आणि तू ग?
उभ्या उभ्या मारतेस.
म्हणजे अशी कोणती बाई येते?
गोकुळबाई.
गोकुळबाई?
ए.
ही कशी असते ग?
Buy one get one free combo.
म्हणजे combo?
हा.
Buy one get one free.
हा.
बरं असं.
हा.
अगं हे म्हातारे.
हा?
अगं तुम्हाला ओळखलं का ग?
तुले ओळखाल तुला का ठेवलं होता का? तुम्हाला लफडा नाही.
अगं तसं नाही का बावळट.
हा?
हे बघ.
हा?
तुम्हाला अशी का ओळखणार नाही?
हा.
अगं मी कोण आहे?
कोण?
वृंदावनाच्या ठाई.
ठाई.
कळंबाच्या झाडावर.
झाडावर.
जो बसून बासरी वाजतो ना, तोच मी बन्सीलाल ग.
हा. तो लाल आहे का तू?
अगं बन्सीलाल ग म्हातारे.
ए बरे, अरे भाऊनी बासरी देखी का?
नाही ना भाऊनी बासरी केवढी आहे?
एवढीची.
का गे हे नालायक कुठली, माझी केवढी बासरी असते का ग?
मामनी देखेले.
बासरी बघितलं नाही?
हे हे.
माझी बासरी एवढी आहे बघ.
हा, एवढी बासरी.
एवढी बासरी.
काय त्या बासरीना सात शिंगार.
काय त्या बासरीचा सात शिंगार?
काय त्या बासरीला आजूबाजू दोन गोंडा.
असा गोंडा बी होता का?
मग आजूबाजू दोन गोंडा तर का राई अरे.
काय त्या बासरीला आजूबाजू दोन गोंडे?
काय त्या जठा.
ए, नालायक म्हातारे, अगं त्या का जटावा त्यात का ग?
मग ते काय लोमकी राहीन तर?
अगं त्याला जटा नाही म्हणत.
हा?
त्याला रेशमी पिसारा म्हणतात.
हा, रेशमी पिसारा.
बरोबर नाही वाटत ग.
काय त्या जठा.
काय त्याचा ठा?
मग भाऊ बाजूला लटक ना.
लटकला.
भाऊ ना गोंडान जटा कशा करतात?
कसे करता ग?
अशा लुटू लुटू लुटू.
का गे ना आलाय कुठले बावरट, माझ्या बासरीच्या असं लुडू लुडू करतात का ग?
मा.
अगं नाही, तू खरं मला ओळखत नाही का?
हे हे.
अगं मी कोण आहे?
कोण?
तुझ्या सरळ आणि सोप्या भाषेत म्हटलं म्हणजे मी देव आहे, देव.
हा. हा. वय कोण्या म्हशी बिशी चार वय अंग धुवा.
मावशी, कोणी बी उठाव सुटाव देव बनावं.
हा?
काल कुंजुरामध्ये देव बघितले, ते देव कसे होते?
कसे?
इटीवर उभे, कटीवर हात, कट कुठे आहे?
इटेवर उभे, कटेवर हात. तीन बाई ना कट राहू दिना, शॉर्टकट टाप दिना.
पायी पद्म.
पायी पद्म. पद्म दाव रे पद्मा.
तुला पद्म दाखव का?
हा.
बघ हे.
ए बरे, या पाय मा काय नाही, तो पाय दाव.
हा.
तो पाय दाव.
म्हणजे हा पाय दाखव?
हा.
अगोदर हा पाय खाली ठेव.
तू देव आहे ना?
हो ना.
तसाच उभा राह, तो पाय दाव ना.
अगं नालायक म्हातारे, अगं मी देव आहे, परंतु या कलियुगातला देव आहे, कलियुगातला.
हा? कलियुग ना देव नाही तू.
मग?
अरे तू पुरा टँगो मास्तर ना देव आहे दादा हो.
बघ याच्यात बघ, बघते का?
शेत बर काय बाटा कुत्र्या मोतेले तर काय?
पद्म म्हणतात त्याला.
ए, पद्म.
आणि डोक्यावर का मोत्याचा तुला असलाच पाहिजे, शोभलाच पाहिजे.
गवताचा भारा. येले नाही शोभा.
म्हणजे मला नाही शोभणार?
हे, हे.
मग मला काय शोभणार ग?
जनेल डुकरीन नजार.
म्हणजे असं झाड शोभवते का मला?
हा.
असं झाड शोभणार नाही.
मग?
तू खरं मला ओळखत नाही.
हे हे.
आहे का म्हातारे?
हा?
अगं सोपं आहे.
हा.
अगं मी कोण आहे?
कोण?
मी कृष्ण आहे, कृष्ण.
कोण आहे भाऊ?
मी कृष्ण आहे, कृष्ण.
ओ मन आलू लुलू गुलू लुलू, ओ मन नकतो चिडू. मला नाही माहित का?
नाही ना.
मी आहे ना.
कोण ग?
तून माही देव की बेटा कृष्णा.
हा.
ए बेटा कृष्णा.
बोल ना गे.
चल दोन तीन गोट पिले.
ए, का ग ना लायक म्हातारे?
हा?
अगं मला का तो दूध पाजते होय?
मग मी तुन माय नाही का?
मी तुला लहान दिसतो का?
मा.
माझी आई होती.
हा?
बरं असू दे, तू ओळखत नाही.
हा? ए, हे.
बघ मग कोण आहे मी.
कोण?
अवघ्यात रचने तीन ताड, अवघ्यात रचने तीन ताड, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, ईश्वरी कंसाचा काळ, वडका ग मला म्हातारी.
भाऊ तू ना टिटी मिटी ड्युटीवर राहू दे.
हा. हा.
मराठी मध्ये उल्लेख करीत आहो.
म्हणजे मी जे काय बोललो ते तुला कळलं नाही.
हा. मला ते याद नाही पडलं.
हे म्हातारे, मग करू का ग सुरुवात?
हा. कर रे, टाइम आहे.
चल मग.
अहो बाबा, तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना, पहिले मावशीकडून करा. मावशी लय मस्तीमध्ये आली.
का ग म्हातारे, लय मस्त आली होय.
हा? नाही, मी नाही, नाही मी नाही, मी नाही.
मग कोण ग?
आपला पण सुरुवात नको करू.
का म्हणून ग?
आपली कशी गोष्ट आहे?
कशी ग?
अरे चलेगा तो चांद तक, नाही तर शाम तक. आपण एक चायना डबडा आहे.
म्हणजे तू एक चायना डबड आहे.
ए.
आणि हे ग?
अँड्रॉइड पीस आहे, 4G 5G 6G.
100 piece?
हा.
ते कसे ग?
या दोन पीस.
हा.
नोकिया.
नोकिया.
मत मग दोन्ही मोकिया.
असे ते नोकिया का?
हा.
आणि हे ग?
दोन पीस.
हा.
आयफोन.
आयफोन आहे.
हा.
हा, ब्लॅक अँड व्हाईट.
हा, एक काळ्यामध्ये येईल आणि एक गोऱ्यामध्ये येईल.
तो ग?
या.
हा.
या दोन्ही झैलो.
अगं त्याला झैलो नाही म्हणत.
ए?
त्याला झैलो नाही म्हणत.
मा?
त्याला झोलो म्हणतात, झोलो.
मला येत नाही, मी म्हातारी बाई.
तुला येत नाही ना?
हे, हे.
मग मी तुला तुझ्या भाषेत सांगतो.
चालेल.
त्याला कसं म्हणायचं?
कसं?
XOLO.
हा, एक्सन सेक्स लेलो.
अगे हे बाबा, एक्स अन सेक्स नाही, XOLO.
हा.
बरं, नेक्स्ट.
हे?
हा.
हे दोन्ही 15 रुपये जिओ का डबडो.
हे जिओचे पीस.
जिओचे पीस ते.
आणि तो ग?
ते?
हा.
हे दोन्ही इंटेकचे माल आहे ते.
इंटेकचा माल.
त्याला लिसन फायदा नाही.
म्हणजे घेऊन फायदा नाही.
ए, जास्त बोट घाल घाल करते ना.
हा.
त्यांना त्यांना अंग पडत. मग तेच नाही कस तर कशी कवरच काढा, बॅटरी काढा, सिम कार्ड काढा, आठ काढा आणि पसाडा, मग चालू करा.
बराबर.
असं आहे त्या दोन्ही.
हा, आणि ते ग?
शेवटला हाय बाय पीस.
हा. म्हणजे हाय पाय पीस.
महाराष्ट्रामध्ये चालणारा.
हाय पाय पीस.
हा.
हाय पाय पीस.
हा.
तो कोणता ग?
डायरेक्ट लावा मोबाईल.
हा गाई म्हातारे, मग असं लावा मोबाईल बोलायचं.
हा.
बरं असू दे.
हा?
अगं तुझा उपयोग कुठं होतो ग?
मन उभे.
हा.
असं नदीन किनारे होई जास.
म्हणजे तिकडं तुझा उपयोग होतो.
हा.
आणि यांचा ग?
यश ना घरमा, शाळामा, हाफिसमा, उरण सुरण काटा कुटास मावस.
म्हणजे तिकडं सुद्धा होतो.
हा.
बरं, तो कसा होतो ग?
मस्त नेट चालू करले हो.
हा.
आता तर केले हो.
बराबर.
मस्त चालू पडी जायो बेबी.
बावळट, अशी काय पण बोलती का?
बाबा.
तुला काय माहिती का? अगो, कोरोना काळामध्ये या लहान लहान मुलांनी ऑनलाईन अभ्यास केले.
काय अभ्यास नाही करत.
मग?
मायबाप ना समोर 2 मिनिटं.
अभ्यास करा ना भाऊ.
हं?
देखाव.